खड़ा है मेरा क्लियर कर रहे हैं.
अरे भाऊ, समोरून नाही धडकिवली तू गाडी. काय माझ्या गाडीत ना अरे कॅमेरा आहे, कॅमेरा असं नाही, कॅमेरा आहे, कॅमेराच बघू शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तसं तर 4 वाजताच उठलो होतो, पण कपडे धुवायचे होते, त्याच्यामुळे एक तास तर कपडे धुण्यातच गेला. आता 6 वाजता करतोय चालू. त्याच्या आधी आपल्याला CNG भरायचं आहे. मस्तपैकी गाडी वगैरे पुसली आहे, आता करतो चालू, बघू किती होते काय. आज काय तसं टार्गेट नाही का, तर उबरनी इतके कमी रेट केले तर त्याच्यामुळे आज ओला चालू, का तर उबर कोणत्याच अँगलने चालवायला परवडत नाही. ठीक आहे, चला असू द्या. नेहमीप्रमाणे आपलं CNGला गर्दी आहेच. ठीक आहे, चला असू द्या. 5 मिनिटात CNG भरतो मस्तपैकी. चला, नाही नाही म्हणता म्हणता दिवस उगवलाच. आता मस्तपैकी ओलाला रिचार्ज केला 3 दिवसाचा. तसं तर मी एक दिवसाचाच करत असतो बरं का, पण विषय काय होतोय की गडी म्हणते 3 दिवसाच्या रिचार्जने लय फायदा होतोय, मग आज 3 दिवसाचा केलाय. करतो चालू. ओके पडे. उबरला रेट कसे आहेत आपण जरा चेक करू. उबर पण परवडतच नाहीये. उबर रातभर लाल होतं, पण काय विषय काय नाही. हे लाज वाटते का उबरला असं रेट दाखवायला? हे लाल झालं वाटतं. नाही नाही, अशा लोक तर म्हणतात लयच ट्रिप पडत आहेत ओला, आणि मलाच काय प्रॉब्लेम आहे काय समजा नाही. मला तर ट्रिपच पडणार. 10-15 मिनिटं झालं मी एकाच जागेवर थांबलोय आणि मला वाटलं ट्रिपच कमी आहेत काय, म्हणून मी उबर चालू करून बघितलं तर उबरला अशा लाईनीच ट्रिप आहे त्यात आणि ओलाला ट्रिपच नाही. काय काय रे भाऊ, <laughs> अवघड आहे. चला आता इथं काय ट्रिप पडत नाही, थोडा एरिया बदलतो. रेल्वे स्टेशन पशी, इथं रुबी हॉल पशी, पण ट्रिप तर काय पडा नाही. बघतो दुसरीकडे जातो कुठंतरी. अवघड आहे भाऊ. जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला थांबलोय तिथं, पण ट्रिप काय पडत नाही. एक आली होती वडगाव शेरीची, कस्टमरच्या लोकेशनवर गेलो आणि कस्टमरने कॅन्सलच केली. आता बसलो इथं, म्हणजे चाललो दुसरीकडं, जरा एरिया चेंज करतो. उबर चालू केलं तर उबरला लय ट्रिपा पडतात, पण उबरला रेटच भेटत नाही तर काय करता. ओलाला भेटत होतं, ओलाची ती बोंब, आणि मला वाटलं माझीच बोंब आहे काय होती, आमच्या दाजींना बी ट्रिपा पडणार. काय का रे बा, <laughs> अवघड कंडिशन झाली. नाश्ता करतो आता, का तर ट्रिप पडन काय पडन तशी लोकलच आहे, पण टाइम लागतोय. मस्तपैकी नाश्ता करतो आता. त्र्यंबकेश्वरला गेलतो परवा दिवशी, तिथून थोडासा प्रसाद आणलाय, प्रसादच खातो. पेढा पेढा मस्त लागतोय.
मस्तपैकी नाश्ता केलाय आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो. लोकांना मला हेच कळत नाही, ओला धंदा कसं काय देतं. माझ्यासोबत असंच होतंय कायम. आता सकाळ धरून एकच ट्रिप मारली मी आणि पहिली ट्रिप घ्यायच्या अगोदर दोन ट्रिपा हे बघा ग्राहकांनी रद्द केली, ग्राहकांनी रद्द केली. तुम्हाला दावतो मी. अरे कुठे गेलो? आता ही 227 रुपयाची एक ट्रिप मारली मी, त्याच्यावर दोन ट्रिपा घेतल्या म्या. ही पण ही म्या रद्द केली, पण हा कस्टमर आलाच नव्हता त्याच्यामुळे रद्द केली आणि ही ग्राहकाने रद्द केली. म्हणजे कस्टमर जर नाही आल्यावर मग काय काय ऑप्शनच नसतो. ओलाने कॅन्सल करायचं किंवा उबरने बी कॅन्सल करायचं, ही सिस्टीम इतकी सोपी बनवली की बा कस्टमरला काय वाटतच नाही की बा आपला ड्रायव्हर 2 किलोमीटरहून आपल्याला पिकअप करायला येतोय, मग त्याचं पेट्रोल वगैरे जाईल. त्याचं काय गडीत नियोजन बदललं की लगेच ते लगेच कॅन्सल करणार आणि आपण बसायचं बोंबलत. आता मी जवळजवळ 9 वाजत आल्यात आणि तरी बी ट्रिपची वाट बघतोय. आता नाश्ता केला म्हणून नाश्ता करायला गेला माझा अर्धा तास, पण तरी बी चांगलं तास दीड तास होत आला असेल मी वाट बघतोय ट्रिपची. आणि असल्या ट्रिपा येत आहेत तर त्याला काय ऑप्शनच नाही आहे. आणि आज जरा ट्रिपा बी कमी आहेत बरं का. म्हणजे उबरला त्याच्या आहेत भरपूर ट्रिपा, पण उबर मारायला परवडतच नाही. ओला थोडंफार परवडत आहे, तर ओलाला हे जास्त लफडे राहतात. ठीक आहे, चला करतो परत चालू, बघू काय नियोजन आहे. आता मग अशी बऱ्याच वेळ ओला ट्रिप पडत नव्हती, त्याच्यामुळे म्हणलं चला रॅपिडो चालू करूया. लय लोक म्हणते रॅपिडो लय भारी चालत आहे, तर म्हणलं रॅपिडो केलं चालू. तर रॅपिडोला अजून बी म्हणजे फसवा फसवीचेच कार्यक्रम चालू आहे. एक तर रॅपिडो नवीन आहे तवरच असं करता येतं, जुनं झाल्यावर तर काय होईन. आता विषय काय झाला की बा रॅपिडोवरून मी शनिवारवाडा टू इकडं हे फ्लेम युनिव्हर्सिटी लवळेमध्ये जी आहे ती बावधनच्या वरून यावं लागते, त्या डोंगरा डोंगरात खड्ड्यात आहे ती कॉलेज आहे कसलं तरी फ्लेम युनिव्हर्सिटी. जे लोक बऱ्याच दिवसापासून पुण्यात गाडी चालवतात त्यांना माहीत असेल कुठे आहे हे. तर तिथं आली ट्रिप होती आणि मला रॅपिडोने दाखवली ही बावधनची ट्रिप. तर हे रॅपिडोला असं काय लाज वगैरे वाटत नाही का बुवा की आपण बावधन दाखवतोय, आपण घेऊन चाललोय फ्लेम युनिव्हर्सिटीला. हे लोकेशन बावधनमध्ये नाही येत, लवळेमध्ये येतं, जे की उबरला पण तसं दाखवतं. आणि मी आता मॅपला चेक केलं की बुवा काय लोकेशन आहे नेमकं, तर तिथं मी तुम्हाला दाखवतो कुठं आलं लोकेशन आहे हे. हे बघा, आता मी आहे इथं फ्लेम युनिव्हर्सिटीमध्ये. आता बघा, समजा हे रेस्टॉरंटचा पत्ता आपण काढू. हे बघा, हा पत्ता वाचा. काय ऑफसाईड फ्लेम कॅम्पस, पेठ, लवळे, महाराष्ट्र 412115 हा ॲड्रेस आहे. आणि रॅपिडोनी मला बावधनची ट्रिप, म्हणजे माझं नियोजन कसं बावधनमधून पटक्यास रिटर्न ट्रिप मिळते, तर इथून रिटर्न ट्रिप मिळत नाही म्हणून इथली ट्रिप शक्यतो कोण घेत नाही. तर त्याच्यामुळे हे कंपनी अशा आडमुठ पद्धतीने खोटं बोलून ड्रायव्हर लोकांना इथं पाठवतात. आणि असं नाही की बाबा फक्त रॅपिडोच करते, ओला बी असंच करतो. ओलाचं बी माझ्यासोबत असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. तर आता ओलाचं असं कसं आहे, तुम्हाला एखाद्या दिवशी रंगे हातो पकडून दाखवीन ओला किंवा कसं लोकेशन चुकवतं ते. आणि हे पण हा प्रकार चालू आहे. बघतो अजून मित्रांना कोणी विचारलं, रूम पार्टनरला विचारतो त्याच्यासोबत असं कधी झालंय का.
हा.
कुठे आहेत सेठ?
बाबाय.
फिरले का नाही रिटर्न?
आमच्या गांडी आम्ही उचलली, ट्रिप कॅन्सल केली.
का?
ती गाडी सीएनजी नव्हता, ती म्हणलं लवकर ये.
<laughs> मग तुम्ही कशाला करायचं, त्याला करून द्यायची की.
किती आम्हाला जोर आला.
वा.
त्याला म्हणलं नसतं येत.
बर बर, हे सांगा, ओलाला किंवा रॅपिडोला तुम्हाला असं कधी झालंय का हो की बा लोकेशन इकडे काढलं दाखवलं आणि दुसरीकडेच नेलं म्हणजे?
हो हो.
हा?
हो, रॅपिडोला होतंय, ओलाला होतंय.
ओलाला होतंय, रॅपिडोला होतंय का?
हा, होतंय कधी कधी रॅपिडोला सुद्धा.
म्हणजे कसं जातंय मला सांगा ना जरा. माझ्यासोबत बी तसंच झालंय. कसं होतंय तुमच्यासोबत, कसं झालं?
लोकेशन असतंय कर्वेनगरचं.
हा.
आणि ते बोलित तिकडे बावधनला.
<laughs> माझं बी तसंच झालंय. आता बावधनचं लोक दाखवलं त्यांनी ट्रिप घेताना आणि आणलं इकडे डोंगरात, फ्लेम युनिव्हर्सिटी नाही का इकडं, तिकडं आणलंय.
हा. हम्म, हम्म.
मी म्हणलं माझ्यासोबतच होतंय का काय बा तसं.
आणि किलोमीटर बघायचं ना किती लांब आहे काय ते.
अहो किलोमीटरवर ती तसं बी नाही, ओला तर 25 किलोमीटर दाखवतंय आणि 30 किलोमीटर निघत आहे.
कसं करायचं गरिबांनी?
गरिबानी का नाही, आता गरिबानी एक कटोरा ठेवायचा, कस्टमर जाताना म्हणायचं थोडं बीक टाका त्याच्यात. <laughs> चालतो फ्लेम युनिव्हर्सिटीत म्हणलं जरा पाण्याची बॉटल घ्यावा, तेवढ्यात आपले एक सबस्क्रायबर मित्र भेटले. त्यांच्यासोबत बोलता बोलता 15-20 मिनिटात असेच निघून गेले. आमच्यात असाच टाइमपास होतोय बुवा, धंदा तर व्हाय नाही. आमच्या दाजीचा 1200 रुपये धंदा झालाय, आमच्या तर काहीच नाही. कसा बोंबलत. मला वाटतंय नवीन गाड्यांना धंदा द्यायला फरकच आहे का तर ओला प्राईम प्लसला लय जडून चांगला रेट देतंय वाटतं. का तर माझी जुनी गाडी आहे ना, आता माझ्या रूम पार्टनर काल त्याच्या मित्राची नवी गाडी आहे, तर त्याला 30 किलोमीटरची ट्रिप 700 रुपयाने पडली होती. आता मी 700 रुपये हे लोकलच्या ट्रिपचे बघितलेले, जमाना झाला. <laughs> म्हणजे कवाच किती सर्च लागू द्या, मला 700 रुपये बिल तर कधी दाखवलंच नाही. असं म्हणजे ओलानी नाही दाखवलं आणि उबरनी नाही दाखवलं, म्हणजे असा विषय. त्याचं कारण मला वाटतंय माझी जुनी गाडी असं असू शकते का, तर नवीन गाड्यांना बऱ्यापैकी त्यांचे फीडबॅक आहेत की बुवा चांगल्या ट्रिप देतं ओला. आमचंच काय का आमच्या ओला नाराज झाले काय कळा नाही, पण मला तर कधी 15 रुपये, 14 रुपये, 13 रुपये असाच सरासरी रेट देतं. उगं नकळत कधीतरी लय सर्च लागला तर 20 रुपये भेटतो, पण ते बी दिवसातून एखादीच ट्रिप. आणि लोक म्हणतात ओला लयच परवडत आहे. मला ओला आणि उबर दोन्ही सारखंच वाटतं, काय त्यात असं म्हणजे मोठा डिफरन्स नाही. पण आता कसं आहे, उबर जरा जास्तच वाट लावते आणि ओलाचं हे लोकेशनचं लफडा लफडी असतं, त्याच्यामुळे मी ओला शक्यतो चालवायचं टाळतो. आता हे सगळं ऐकल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलं असेल की काय विषय आहे, की बुवा कंपन्यांना असे काही कोणाची भीतीच राहिलेली नाही की बुवा आपलं कोणी काय वाकडं करू शकतं का. तर हे बघा ना तुम्ही, जर अशी जर कंपन्या लोकेशन चुकवत असत्याल, आणि असं बी नाही की बुवा फक्त लोकेशन चुकवत्यात, किलोमीटर पण चुकवत्यात. 25 किलोमीटर दाखवत्यात आपल्याला 25 किलोमीटरची ट्रिप आहे, आणि ट्रिप पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला कळतं की आपली गाडी 30 किलोमीटर फिरली. तर हे म्हणजे सरळ सरळ फसवणूक केल्यासारखंच आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना गव्हर्नमेंट काय काय त्यांचं काय विषयच नाही की बा हा तुम्ही चाललंय लय भारी चाललंय एकदम उत्तम, म्हणजे असंच हिशोब आहे त्यांचा. तर आतापर्यंत मी ऐकलंच नाही ओला किंवा उबर रॅपिडो यांना आहे तिने बी एकाच माळाचं मनी, असं नाही की बा हे लय भारी ती लय भारी, एक कोणाचा कोणाचा काय उबर एवढा प्रॉब्लेम करीत नाही की बा लोकेशनचा प्रॉब्लेम करत नाही, पण ते रेट कोणत्या हिशोबात देत आहे, रेटचं काय त्याचा हिशोबच नाही. ओलाचं तर सगळीच बोंब आहे, रेटची बोंब आहे, त्या लोकेशनची बोंब आहे, आणि त्याचा कस्टमर सपोर्ट बी एवढा काय हे नाही, काय नाही सपोर्टिव्ह नाही. आणि आता काय सांगता, सगळ्या बाजूनीच टॅक्सी ड्रायव्हरची लुटमार सुरू आहे. त्याच्यामुळं मी सांगत असतो की बा हे वाटतं तेवढं सोपं नाही, फक्त गाडी चालवायचं, ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला तोंड द्यावं लागतं. आणि आता ठीक आहे, हे जे हे ह्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात गाडी चालवायला आल्याच्या नंतरच मार्केटमध्ये कळतात. <laughs> कसे आपण रील्समध्ये किंवा इकडं तिकडं लोकांकडून फक्त ही एवढा शब्द ऐकतो की आज 2500 झाले, म्हणजे 2500 करायसाठी त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीला तोंड दिलेलं आहे हे ते प्रत्यक्षात गाडी चालवायला आल्याच्या नंतरच कळतं. तसं आपण किती बी रान हाणलं तरी नाही कळत. आता मला बरेच लोकांचे फोन येतात असतात किंवा गाडी घ्यायची किती आहे धंदा जमन का नाही, आणि आम्हीच रिअल कंडिशन सांगतो की बाबा पहिल्यापेक्षा लय कष्ट आहे. ती म्हणजे हा आपले कष्ट करायची तयारी आहे ना. मी म्हणतो नाही राव लयच परवडत नाही, वाईट अवस्था आहे, हप्ता बी वसूल होत नाही.
हात उचलून 500 रुपये बी नाहीत राहत का? अरे पण 500 रुपये राहते, पण त्यासाठी तुम्हाला 13-14 तास कुदावं लागतं. त्याचं काय, तुम्ही 6 महिने कुदू शकता, 1 वर्ष कुदू शकता, पण कुठं ना कुठं लिमिट असते ह्याची, कशाची, काम करण्याची. कुठंतरी स्वतःसाठी बी टाइम देणं गरजेचं असतं. हे आता कसे प्रत्येकाला गाडी घ्यायच्या अगोदर वाटतं की बुवा मी लय कामाला दणकटेन, माझी मुकाबला कोणीच करणार नाही. पण आता माझे ओळखीचे जेवढे सगळे होते, सगळे म्हणजे आता माझे बरेच मित्र जे स्विगी झोमॅटोमध्ये होते त्यांनी बऱ्यापैकी लोकांनी गाड्या घेतलेल्या आहेत माझ्या बघून. तर <laughs> त्यांना मी विचारित असतो, मी सगळ्यांनी मला विचारलं होतं, नाही का धंदा नाही नका घेऊ, मला लय किडा होता म्हणून मी घेतली, तुम्ही नका घेऊ. मला तर एक असा मित्र भेटला होता, म्हणलं नाही धंदा झाला ना तर स्विगी झोमॅटो मारून हप्त्यापर्यंत पण गाडीच घेईन. घेतली गाडी आता त्या भाऊनी. आता त्याला मी विचारत असतो किती धंदा होतोय, लका पस्तावा झाला का. आता तो कंपनीत जातोय आणि कंपनीत जाऊन इकडं गाडीचा हप्ता भरितोय, इतका हुशार गाडी आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की बुवा नवीन लोकांना काय वाटतं की बुवा मी लय काम कराय डेंजर आहे, माझा नादच नाही करायचा. आणि विषय काय होतो की बुवा जेव्हा प्रत्यक्षात आपल्या सगळ्यांना माहित असतं 4 वाजता उठल्यावर चांगला धंदा होतो, पण आपण 2 दिवस 4 वाजता उठतो आणि तिसऱ्या दिवशी काय होतं की आपल्याला इतका कंटाळा येतो आणि येतोच तो का तर 4 वाजता उठून जर आपण 10 वाजता काम केलं ना तर इतकं आपलं शरीर थकतं की दुसऱ्या दिवशी आपल्याला परत 4 वाजता उठण्याची ताकद शिल्लकच राहत नाही. आणि हे माझ्यासोबत बी झालेलं आहे. माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघितले असतील की बा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी 4 वाजता उठून कामाला जायचो, आता नाही जात. आता बी जातो एखाद्या दिवशी नवीन नवीन जोश असले, सुट्टी आज सुट्टी आणली मग उद्या 4 वाजता उठायला काय अडचण येत नाही. पण डेली मला तीच फॉलो करायची, 4 वाजता उठायचे, ते हे करणं कॉन्स्टंट करणं जरा अवघड जातं. आणि हे नवीन लोकांना कळत नाही, त्यांना वाटतं की बुवा आपण 1-2 दिवस केलं म्हणजे आपण कंटिन्युअस काम करू असं नसतं, किंवा एखादा महिना तुमचा 80-90 हजार निघाला म्हणजे प्रत्येकच महिन्याला तेवढं काम होईना असं नसतं. का तर मी पण स्विगी झोमॅटो केलेलं आहे, शेतात काम केलेलं आहे, मी पण प्रॉपर शेतकरी आहे, त्याच्यामुळे काम काय असतं ती मला बी माहिती आहे. पण इथं आल्यावर नाही होत हो तेवढं काम. आणि बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की बुवा नाही नाही आम्ही जर कामाला लय डेंजर येतं, डे नाईट आम्ही ट्रॅक्टर चालवला, जेसीबी चालवले. ट्रॅक्टर जेसीबी चालवल्याचा विषय असतो की ते आपल्या माणसात आपण चालवतो, आपल्या माणसांसोबत असल्यावर काय वाटत नाही. इथं कोणी कोणाचं घेणं देणंच नसतं. इथं कस्टमर म्हणत नाही बाबा तुला लय कंटाळा आलाय मग जरा 5 मिनिटं झोप मी चालवतो. तसं <laughs> ट्रॅक्टरवर गेल्यावर म्हणतात बुवा की बुवा थांब मी एखादी खेप टाकून आलो, तुला कंटाळा आला असेल. म्हणजे मी ट्रॅक्टरचं उदाहरण यासाठी देतोय की बुवा मी बऱ्याच दिवस ट्रॅक्टर ड्रायव्हिंग बी केलेली आहे आणि ट्रॅक्टर ड्रायव्हिंग अशी केलेली आहे की बुवा 2 दिवस कंटिन्यू मी डे नाईट ट्रॅक्टर चालवला, 3 दिवस मी हायेस्ट 3 दिवस डे नाईट बिना झोपता ट्रॅक्टर चालवलेला आहे. पण त्यावेळेस इतकं कंटाळा येत नाही. पण इथं कसं आहे की बुवा इथं आपलं माणूस असं कोणच नाही, आपण किती जरी काम केलेलं असलं तरी कस्टमरला त्याचं काय घेणं देणं नाही, त्याला वेळेत पोहोचणे तेव्हा असं म्हणत नाही की बुवा तू आता लय कंटाळा आलाय 5 मिनिटं झोप.
तसं नाही. म्हणजे साधं पाण्याची बॉटल घ्यायला तर कस्टमर थांबत नाही. गाडी खाली उतरलं ते म्हणतो कुठं चाललं, म्हणलं आलो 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 पाण्याची बॉटल घेऊन आलो. असं सिच्युएशन आहे. मग अशी कोथरूडमध्ये होतो आणि ओलाचा हे एक लय मोठा प्रॉब्लेम राहतो की पाहिजे तिकडची ट्रिप भेटत नाही आपल्याला लवकर. तसं उबरला आता म्हणजे मला जेवायला जायचं होतं आणि मी जेवायला कुठं बी नाही जेवत आता तब्येतीचा प्रॉब्लेम असल्यामुळं. ठराविक काही हॉटेल आहेत जे मी पुण्यात शोधून ठेवलेले आहेत तिथंच जेवण करतो. जे की नऱ्यामध्ये एक आहे, हिंजवडीत एक आहे, हडपसरला एक आहे, असे 2-3 ठिकाणी ठराविक ठिकाणी चांगली चांगली हॉटेल आहेत आणि मी जेवायला तिथंच जात असतो. जर मी उबर चालवत असलो ना तर राईट जेवायच्या टायमी मला तिकडली ट्रिप भेटतेच, का तर उबरला ते ट्रिपांचा फ्लो जास्त असतो. ओलाला मी चांगलं 15-20 मिनिटं ट्रिपची वाट बघतोय पण मला ट्रिपच याय नाही. आणि शेवटी शेवटी ओलाने ट्रिपा द्यायच्याच कमी केल्या, 5-5 मिनिटांनी एक यायची. म्हणलं ही एखादी घ्यावं लागत नाही तर हिथंच बसवीन ओला. त्याच्यामुळं मग शिवाजीनगरची घेतली. म्हणजे आता तिथं जातो ते ह्याच्यात युनिव्हर्सिटीमध्ये जेवायला कॅन्टीनमध्ये, तिथं पण चांगलं असतं जरा, मग तिथं जातो जेवायचे. बा असं ट्रिपा एरियाच्या बाबतीत जे पाहिजे ते एरिया जर घ्यायचे असले ना त्या बाबतीत उबर लय भारी. उबरला पाहिजे तिकडली ट्रिप घेता येते, ती लय भारी सिस्टम आहे त्याची. नाहीतर ओलाचं कसं आहे, आता मी बघत होतो म्हणलं ओलाची जवळ आपल्या एरियातली येत नाही तर वर घ्यायचीच नाही, पण ओलाने नंतर नंतर ट्रिपा द्यायच्याच कमी केल्या. म्हणले ओला बंद करायला बसले ट्रिपा, त्याच्यामुळं मग घ्यावा म्हणून घेतली शिवाजीनगरची. आलो इथं, चालू आहे आता जेवायला, मस्तपैकी जेवण करतो मग करतो चालू. युनिव्हर्सिटीत जेवायला याचा हे लय फायदा होतो की बुवा इथं पार्किंग भरपूर मिळते, कुठं बी लावा गाडी, काहीच अडचण नाही आणि कोण काय म्हणत बी नाही. आणि कॅन्टीनला म्हणजे बऱ्यापैकी जेवण असतं, म्हणजे काय अडचण नाही तशी. ठीक आहे, आता इथं मस्तपैकी झाडाखाली गाडी लावतो आणि ही आहे कॅन्टीन. सगळे कॉलेजचे पोरं आणि मी बी पोरगात दिसतोय, त्याच्यामुळे माझ्या कोण डाऊट बी घेत नाही. तसं म्हणा बाहेरच्या लोकांना बी अलाउड आहे, इथं कोण काय म्हणत नाही. पण <laughs> मला तर 2-4 लोक म्हणतात कुठं आहे, काय शिकवतोस आता, म्हणलं काय नाही ड्रॉप घेऊन आलतो इथं, आलो जेवायला. माझं जर दुपारच्या वेळेस जर मी पुण्यात असलो ना तर मी शक्यतो हडपसरला नाही तर मग इथंच येत असतो जेवायला, कुठं बी नाही जेवत. इथं जरा बऱ्यापैकी असतं. ठीक आहे, चला असू द्या, तुम्हाला दाखवतो मी. मस्तपैकी जेवण केले, आता करतो चालू. तसं म्हणाया विषय काय होतोय, युनिव्हर्सिटीत आल्यावर जाऊ नाही वाटत बाहेर. कसं इथं थंड थंड झाडे आणि तिने एकदम थंड वातावरण असतं, एकदम शांतता. त्याच्यामुळे कसं आहे असं वाटतं जेवण केलं की इथंच थोड्या वेळ झोपावं, काय अडचण नाही. आता बघतो तसं तर चालू करावं लागेल, आराम तर 24 तासच चालू आहे आमचा. <laughs> चालू करतो थोडाफार, काहीतरी धंदा पाण्याचं बघावं लागेल.
हॅलो. हॅलो. काय राव, आपलं अकाउंट होल्डवर पडलं ना.
कसं काय?
काय चार पाच बुकिंग उचलल्या, ती कटच करायला लागला पूर्ण वास.
काय झालं?
बुकिंग उचलत होतो मी.
हा.
ते पुढचा वार कट करायचा पुढं.
कॅन्सल करायचं का?
हा, कॅन्सल झालं चार पाच बुकिंग.
हा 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 मग आता बंद झालं म्हणजे डायरेक्ट ब्लॉक झालं काय?
नाही नाही, 15 मिनिटासाठी झालं.
स्क्रीनशॉट काढा, स्क्रीनशॉट काढा. व्हिडिओ टाकाय सोपं जाईल माझं. तुमचं होय ना तिकडं, पण माझं दुकान चालू द्या. हा.
बरोबर.
मग आता पडली का नाही रिटर्न?
नाही पडली अजून सुद्धा नाही.
मग गाडीचा आवाज तर येतोय.
गाडी मी पवईला आणायला.
हे आहेत आमचे रूम पार्टनर. आणि जे लोक असे फेक ट्रिपा टाकतात ना, त्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, कृपया असं काही करू नका. मोकार तुमच्यामुळे एखाद्याचा आयडी वाटायला लागन. आता बघा ना, आमचे रूम पार्टनर आहेत हे, तर त्यांना चार पाच फेक ट्रिप आल्या तर त्यांचा उबर कंपनीने आयडी होल्डवर ठेवलाय 15 मिनिटासाठी. तर आता ह्याचं काही गॅरंटी नसते, 15 मिनिटासाठी ठेवतात, काय काय वेळा इंटरसिटी बी बंद करतात का. तर फेक ट्रिपा म्हणजे तुम्हाला आधी सांगतो मी, ज्यांना माहित नाही ते, फेक ट्रिपा म्हणजे अशी ट्रिप असते, समजा मुंबईला गेल्यावर आपल्याला शक्यतो पुण्याचीच ट्रिप पडते आणि तिथं आपण आपल्याच मोबाईलवरून जर पुणे कस्टमर म्हणून जर बुकिंग टाकली ना पुण्यासाठी, तर ती जवळपास कुणाला तरी जाते आणि त्या ड्रायव्हरनी ट्रिप घेतली की मग लगेच कॅन्सल करायची, की लगेच ती त्या ड्रायव्हरचं ॲक्सेप्टन्स रेट कमी होतो आणि कंपनीला वाटतं ड्रायव्हरच फॉल्ट आहे काय नो, कस्टमर आपला लय इमानदार आहे. पण कंपनीला हे कळत नाही की तुमचा कस्टमर ड्रायव्हरच आहे कोणतरी, तो अशी खोड्या करीतोय. तर असं कोणी करू नये. उगाच तुम्हाला काय फायदा बी होत नाही त्यात, पण उगा एखाद्याचा आयडी असा निगेटिव्ह मध्ये घालू नका. आता जाऊ द्या. मी पण ह्याच गोष्टीला कंटाळून मुंबईच्या ट्रिपा सोडल्यात की बुवा आपल्या ह्या फेक ट्रिपा इतक्या पडतात. आता आमच्या रूम पार्टनरला 5 जर फेक ट्रिपा पडल्या असत्या तर काय मेंटॅलिटी, एक अपेक्षा असते आपल्याला की पुण्याची आपल्याला ट्रिप आता पडन मग पडन, आणि ही ट्रिप वाजती आणि लगेच 2 मिनिटात कॅन्सल होती. असं कोण करीत असेल तर करू नका शक्यतो. आणि जे लोक नवीन गाडी घ्यायचा विचार करतायत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी हिशोबात घेऊन गाडी घ्या. का तर ओला उबेरच्या भरोश्यावर तुम्ही गाडी घेताय आणि हे बघा आता ही किती दिवस झालं गाडी चालवतेत आणि त्यांचा आयडी, त्यांची काय चुकी बी नाही, दुसराच कोणतरी फेक ट्रिप टाकतो आणि ह्यांचा आयडी 15 मिनिटासाठी होल्डवर ठेवलाय. हा होल्डवर ठेवलाय 15 मिनिटासाठी, तुम्हाला वाटतं 15 मिनिटात काय विषय नाही, पण हे याची काही गॅरंटी नाही तुमचा दरवेळेस 15 मिनिटासाठी होल्डवर ठेवला जाऊ शकतो. काय काय वेळेस कंपनी इंटरसिटीच्या ट्रिपा बी बंद करते, काय काय वेळेस 15 दिवसासाठी बी ठेवते, काय काय वेळेस महिन्यासाठी बी ठेवते, काय काय वेळेस 3 महिन्यासाठी बी ठेवते. याची काही गॅरंटी नसते की बा किती वेळासाठी ठेवेन, कंपनीच्या मनाला येईन तसा खेळ आहे हा. ओला उबेरच्या भरोश्यावर गाडी घ्यायच्या अगोदर हा बारीक विचार करा.
एवढं सांग नाही की बा एवढं बी सोपं नाही. तुम्हाला वाटतं आहे ते कंपनी ट्रिपा देते, कंपनी बी कधी बी कुत्रा लावू शकते, एवढं लक्षात ठेवा. <laughs> बस अजून काय CNG pump आलतो, पण CNGच बंद आहे, आता जातो दुसरीकडं. आमचं तर असाच टाइमपास चाललाय, काय सांगावं आता. एक सबस्क्रायबर मित्र येणार आहे आता इथं वाकडमध्ये, मी त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवायचा आहे, मस्तपैकी व्हिडिओ बनवतो. चला मस्तपैकी एक व्हिडिओ तर बनवला, 1-1.5 तास गेला व्हायला, पण व्हिडिओ मस्त झालाय. उद्या किंवा परवा दिवशी किंवा कधीतरी येईल, आता एडिटिंग करावं लागेल त्याला, बघू आता कधी येते. आता मी हिंदीचं बी ट्राय करतोय बरं का, पण हिंदीत काय असं बोलायला असं आपण मराठीमध्ये जे बोलायला कॉन्स्टंट जमतं मला, तसं हिंदीत असं गुतल्यागत होतं. त्याच्यामुळे बघ तू यूट्यूब जिंदाबाद का तर गाडी लाईनीचं तर काय नाही राहिलं. यूट्यूबमध्ये जर चाललं तर जास्त आमचं चॅनल चलन असं वाटतंय मला, का तर हे हिंदीमध्ये सगळ्या भारतातून बघत आहेत ना, तसं मराठीत फक्त महाराष्ट्रात बघत आहेत. तसं मराठीत ज्या पद्धतीने बोलतो मी तसं हिंदीत नाही बोलू शकत बरं का, पण बघू ट्राय करायला काय अडचण आहे. दुसरा चॅनल उघडला त्यासाठी स्पेशल 2-3 व्हिडिओ टाकलेत मी, पण मला वाटते कंटिन्यू करावा का तर यूट्यूब जिंदाबाद. ते आलोय घरी आणि घरी यायच्या अगोदरच एक लय मोठा किस्सा झाला, मी ते तुम्हाला सांगतो, पण त्याच्या आधी माझा जरा धंदा दाखवतो तुम्हाला. आज ओलाला धंदा झालेला आहे, किती झाला आहे? 1300 रुपये दाखवतंय हे, पण याच्यामध्ये काय आहे, हे 400 रुपये मायनस दाखवतंय, काय मला काय कळा नाही. म्हणजे आता उघड उघड हिशोब लावा. थांबा आता मी आज जवळजवळ 1690 रुपये धंदा झालाय. तसं म्हणा रिअल धंदा ह्याच्यात 400 रुपये प्लस करा तुम्ही, 400 प्लस 2090 रुपये झालाय. पण ते ओला 400 रुपये मायनस कशामुळे दाखवतंय हे मला काही कळलं नाही. आणि उबरची एक ट्रिप आणली शेवटची, तिचे झाले किती झाले 313. आणि रॅपिडोची एकच आणली 268, म्हणजे आपला धंदा झाला आहे. तुमच्या समोर मी ओलाचा हिशोब करून दाखवला, ज्याला डाऊट येतोय त्याला मी प्रत्येक ट्रिपची हिस्ट्री उघडून दाखवलेली आहे, तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा. 1700 रुपये माझ्या आजचा ओलाचा धंदा झाला आहे, पण ओला त्या अर्निंग हिस्ट्रीमध्ये 1300 रुपये 1350 रुपये दाखवतंय. तर असं कशामुळे होतंय? ओला लय लोक ओलाचे गुणगान गातात, तर <laughs> काय आता <laughs> उघड उघड चोरी केल्यासारखंच आहे माझं काय. आणि जे लोकांना म्हणणं आहे की बुवा नाही नाही तुमचं ओरिजिनल पैसे येते अकाउंटला, ओलाने आज माझ्या 3 ट्रिप ऑनलाईन घेतल्या तर म्हणजे ओलाकड माझे पैसे आहेत, माझे पैसे म्हणजे माझे पैसे ओलाला दे नाही, मला ओलाचं कमिशन नाही द्यायचं. म्हणजे ओला राईट गेम खेळते की बुवा गड्याने कॅश पैसे नाही जमा केलं पाहिजे, त्याच्यामुळे ओला आधीच कॅश ट्रिपा घेते, ते आपलं ऑनलाईन ट्रिपा घेते, कॅश ट्रिपा 3 ऑनलाईन ट्रिपा आणल्यात आज मी. आता काय कोण ओलाचं जानकार असेल तर ते सांगाल का 400 रुपये मायनस कशाचे झालेत? सांगतो त्या किस्स्याबद्दल. तर विषय काय झाला की मला शेवटचा ड्रॉप DSKचा होता उबरचा, कात्रजून घेतलेला. आणि इथं CNG pump नाही का नऱ्याचा, तिथं एक रिक्षावाला आणि माझी गाडी मी सरळ चाललो होतो आणि रिक्षावाल्याने बिना बघताच काढली बाहेर. तर त्याची गाडीचं आरसा का काहीतरी लागलं आणि माझ्या गाडीचा दरवाजा धडकला. तुम्ही व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल.
हॅलो, साईडला नाही, थांब, तुला फोन करतो परत, थांब. दादा, पुढं दाबून लाव, पुढं दाबून लाव, ट्रॅफिक होईल.
अरे भाऊ, समोरून नाही धडकिवली तू गाडी. गाय माझ्या गाडीत ना अरे कॅमेरा आहे, कॅमेरा असं नाही, कॅमेरा आहे, कॅमेराच बघू शकतो.
अरे पाठीमागून बघून वळवायची ना तू गाडी. साईड में गाडी नाही, तू वळविलीस असेल.
बाहेर ये. असं झालं तर अवघड आहे. तर मी त्याच्याकडून 3000 घेतलं, पण 3000 कसं कसं घेतलं ते मलाच माहिती आहे. का तर तो तो कबूलच करीत नव्हता की बुवा माझी चुकीच नाही म्हणायचा. पण तिथं काय राऊंडची गाडी टू व्हीलरवर नाही का राऊंड हाणत पोलीस, त्यांच्या डोळ्यासमोर मागूनच आलते, त्यांनीच बघितला आणि लगेच साईडला घेतली की तो गाडी लगेच धरला. मी तिथंच म्हणलं काढा पैसे, तो म्हणला माझ्याकडून झालंच नाही. पोलीस म्हणतो का तुझ्याकडूनच झाले, <laughs> शेजारी पाजारी म्हणते तुझ्याकडून, तो कबूलच नव्हता करीत. शेवट डॅश कॅममध्ये व्हिडिओ काढला. डॅश कॅम ह्या प्रसंगाला फार उपयोगी आला. जर डॅश कॅम जर नसताना तर मला नसतं वाटतं त्यांनी पैसे दिले ते, का तर त्याच्या रिक्षाला कुठं ओळखूच येत नव्हतं, माझ्या गाडीला घासले आणि माझी रिक्षा माझी गाडीला चांगला डेंट म्हणजे एवढा बी नाही पडला, पण नॉर्मल पडलेला आहे आपला, नॉर्मल नॉर्मल दबलाय दरवाजा. आणि तो कबूलच नव्हता करीत की बुवा माझ्याकडून तुझ्या गाडीचा दरवाजा घातलाय. तो म्हणला तू आधी त्याच घातलेला आहे, माझ्याकडून उगाचच पैसे घेतोय. 2-4 लोक त्याच्या बाजूने लढायला लागले, म्हणले तुझे कुठं घातले, रिक्षाला कुठं घातलेलं दिसना. तर रिक्षाला पण हे व्हिडिओ दाखवला म्हणून सगळे शांत झाले. का तर ज्या लोकांच्या गाडीला हे डॅश कॅम नाही ना, त्यांना आवर्जून सांगतो की डॅश कॅम बसवा दादांनो. माझी तब्येत किरकोळ आहे, त्याच्यामुळे मला ह्याच्या आधी बी एक दोन अनुभव असे आलते की बुवा डॅश कॅम किती महत्त्वाचा आहे, की अशी घटना झाल्यावरच कळते. आता मला हे पैसे भेटलेत, हे 3000 म्हणजे डॅश कॅममुळेच भेटलेत. जर डॅश कॅम नसताना तर पोलीस होते, पण ते कोणाची बाजू, माझी बाजू नव्हती घेत आणि तुझी बाजू घ्या मिटून चला. हां, आणि घ्या मिटून, नाही तर पोलीस स्टेशनला गेलो कोणालाच काय नाही भेटायचं, गाड्या जमा राहतात तुमच्या, असं म्हणायचे. पण मला माहीत होतं माझ्याकडे व्हिडिओ प्रूफ आहे, मी सरळ चाललेलो दिसतो आणि त्यो त्याने बिना बघता गाडी काढलेली. त्याच्यामुळं मला म्हणजे चांगला सपोर्ट होता, नऱ्यातच झालता ॲक्सिडेंट. म्हणलं आज याची सुमारच बघू का, तर मी ते त्याच एरियात राहतो. पण दिलं त्याने पैसे, ठीक आहे चला असू द्या, काय अडचण नाही. पण ज्या लोकांच्या गाडीला कॅमेरे नाहीत ना, त्या लोकांनी गाडीला कॅमेरे बसवा, का तर आपली गाडी 24 तास रस्त्यावर चालते भावांनो. माझ्या इथून मागं 3-4 व्हिडिओमध्ये ॲक्सिडेंटचा प्रसंग टळला, होता होता टळला. जर चुकून झाला तर अशा प्रसंगी समजा इथं माझी चूक नव्हती, पण चूक जर असली तर समोरची चूक दिसून येते, आपली चूक दिसून येते, असं होतं ना. आणि बोलून देत नाहीत जरी समोरची चूक असली तरी. आता ह्या गाड्याचे मग 4-5 लोक जमा झालते, पण त्याला ते व्हिडिओमुळे बोलताच येईना, काय बोलन. चला ठीक आहे असू द्या, नुकसान तर झालंय आमचं. जरी नुकसान भरपाई घेतली तरी ते डेंटिंग पेंटिंगला आमचे 2 दिवस तर जाते नाच. आणि जे लोकांना नवीन गाडी घ्यायची त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी काउंट करून चला भावांनो. आता नशिबाने त्या माणसाने मला पैसे दिले, पैसे नसते दिले तर ते मलाच रिपेअर करावं लागलं असतं. <laughs> लय अवघड आहे बुवा.